पाणी नसल्यामुळे तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नसल्यामुळे अख्खं गावच हैराण झालंय. वर्ध्यामधील आष्टी तालुक्यामधल्या बोरखेडी गावाला हे ग्रहण लागलेलं आहे. आता या ग्रहणामुळे शाळकरी मुलांना खेळ सोडून पाण्यासाठीच धावावं लागतंय आणि सर्वात भयंकर म्हणजे याच ग्रहणामुळे काही ग्रामस्थांनी गावच सोडलंय. पहा वर्ध्यामधलं भीषण वास्तव दाखवणारा हा खास रिपोर्ट.
हीच एकमेव भरलेली विहीर, जिच्या जीवावर आहेत आसपासची 8 गावं. हे लहानगे याच विहिरीतल्या पाण्यासाठी काही किलोमीटर चालत इथवर येतात, कारण हेच पाणी सध्या गावचा आधार बनलंय. वर्ध्याच्या आष्टी तालुक्यात असलेल्या बोरखेडी या गावात ही समस्या गंभीर बनली आहे आणि या गंभीरतेचं स्वरूप दिवसेंदिवस वाढतच चाललंय. ही समस्या आहे पाण्याची. या गावात पिण्यासाठी, अंघोळीसाठी, जनावरांसाठी पाणी मिळत नसल्यानं गेल्या कित्येक वर्षांपासून इथले नागरिक वैतागून गेलेत.
जनावरांची संख्या जास्त असल्या कारणाने जनावरांना सुद्धा पाणी नाही. गावं सोडून या जनावरांना तसेच जनावरं घेऊन लोक जात आहे.
पुष्कळ प्रयत्न केले, जिकडे तिकडे गेलो, मंत्रालयात गेले, आपले तुषार भाऊ गेले, सर्वच गेले, पण अजून कोण आमच्या गावाचा पाण्याचा प्रश्न सोडला नाही. बोरखेडी, थार, तामला, बामर्डा, गोठोणा, बामर्डा या गावात तर शेतीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही आणि बोरखेडी नाही.
त्याहूनही भीषण वास्तव हे आहे की या गावात पाणी नसल्यानं आणि सकाळपासूनच गावातील महिलांना पाण्यासाठी जंगलात जावं लागतं, त्यामुळेच गावात लग्नासाठी कुणी मुलीही द्यायला तयार नाहीये. तर दुसरीकडे गावात मजुरांची संख्याही जास्त आहे, त्यांची मजुरीही बुडतीये. परिणामी त्यांच्या उपजीविकेचा प्रश्नही आवासून उभा आहे.
इथं पोरी द्यायला नाही पाहत साहेब. जे चांगल्या चांगल्या घराण्यातल्या पोरी आहे, चांगले चांगले शिकले सवरले पोरं आहे की नाही, हे गाव पाहून शिने आणि पाणी पाहून शिने हट म्हणजे तुमच्या इथं पाण्याचा प्रश्न खूप मोठा बेकार आहे. म्हणजे भारी म्हणजे पोरगी द्यायला नाही पाहत.
या गावामध्ये तरुणाची संख्या जास्त आहे, तरुणाची संख्या जास्त आहे. या गावात मुली कोणी द्यायला बघत नाही आहे, कारण की बाहेरच्या मुली या खेड्यापाड्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे आणि इथे बरेच मुलं जे आहे लग्नाविना आज आहे, अशी परिस्थिती ह्या आमच्या गावाची झालेली आहे.
त्यासोबत लहान मुलांनाही या पाण्यासाठी भटकावं लागतंय आणि खेळण्याच्या वयात त्यांना विहिरीवरनं पाणी आणावं लागतंय, त्यामुळे मुलं सुद्धा हिरमुसली आहेत.
काय नाव आहे तुझं? कोणत्या वर्गात आहेस? खेळायला नाही गेली तू? का?
पाणी भरायला लागते मग?
8-9 महिन्यापासून सर आमच्या इथे पाणी नाही आहे. आम्हाला अशी काळजी पडते की रात्रभरही इथं 8-9 वाजेपर्यंत पाणी भरावं लागते, घोटघोट पाणी काढावं लागते, गिलास गिलास पाणी निघते त्या बकेटमध्ये. आणि आम्ही म्हणजे घरचे कामं कसे करावं, काय करावं काही आम्हाला समजत नाही. पाण्याची समस्या म्हणजे आमची खूप भारी आहे. 8 दिवस नंतर नळ येते, ते बी आम्हाला अर्धा ड्राम पाणी भेटते. अर्ध्या ड्रामामध्ये कसं करणार आहे आमच्या घरी? म्हणजे कोणाच्या घरी पाच जीव, कोणाच्या घरी सहा जीव, तेवढ्या ह्याच्यात भागत नाही सर. मग काय करणार आहे आम्ही तेवढ्या पाण्यामध्ये?
1962 पासून ही समस्या असल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे आणि 1962 पासून गावाचा पाणी प्रश्न सुटावा यासाठी गावातील महादेव तायवाडे 22व्या वर्षापासून पत्रव्यवहार करतायत. आज महादेव तायवाडे हे 88 वर्षांचे झाले, पण अजूनही या गावाची समस्या काही निकाली निघालेली नाही.
माझं वय आता 88 आहे. मग ह्या तलावाच्या कामासाठी मी प्रयत्न सुरू केले त्यावेळेस माझं वय 22 वर्षाचं होतं. पाणी समस्या खूप फार आहे इथं. शेतीला पाणी नाही, पिण्यासाठी पाणी मिळत नाही, जनावरांना पाणी मिळत नाही, अशी अवस्था होती. तेव्हापासून मी आतापर्यंत हा प्रयत्न करत आहे. आता याच्या पुढं हा माझा प्रयत्न सक्सेस व्हावा अशी माझी एक अपेक्षा आहे शेवटची.
किमान आता तरी प्रशासनानं या गावातील वस्तुस्थिती जाणून घेऊन तातडीनं उपाययोजना करावी हीच अपेक्षा. निलेश बंगाले, NDTV Marathi, Wardha.